दिव्यांग क्रांती संघटनेचा दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन, दिव्यांगांना मान सहा हजार रुपये मानधन.
बच्चू भाऊ
आगे बढ़ो,
साथ है.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. अ, देणार आहे सर दोन चार अ, तुम्ही.
काय मागण्या नेमक्या?
नमस्कार, मी महेश गोंड, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना जळगाव जिल्हा उपाध्यक्ष. अ, माननीय आदरणीय आमचे बच्चूभाऊ कडू साहेब अमरावती मोझरी या ठिकाणी जे दिव्यांग बांधवांचा आणि शेतकरी मजदूरांचा अ, जे मागणी आहे, कर्जमाफ व्हायला पाहिजे आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळालाच पाहिजे, म्हणून आमच्या जळगाव जिल्हा कार्यकर्ता सर्व मिळून आम्ही आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिस समोर निवेदन देत आहोत. आमच्या पूर्ण जळगाव जिल्ह्याचे पाठिंबा बच्चूभाऊंशी आहे आणि आम्ही जे आमचे जे माननीय आदरणीय बच्चूभाऊ कडू साहेब यांची जे मागणी आहे की दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये मानधन मिळाला पाहिजे, कारण आजच्या एवढा महागाईच्या जमान्यामध्ये सहा हजार रुपये पंधराशे रुपये त्यांचा उदरनिवारण होत नाही, म्हणून आमचे बच्चू भाऊ दिव्यांगांसाठी सहा हजार रुपये मागणी केलेली आहे. तो ही ही मुद्दा एकदम परफेक्ट आहे. आणि आमचे शेतकरी जे घाम पाडू पाडू कष्ट करतात, दिवसभर ते शेतात असतात, पावसा काय उन्हाळा काय त्यांना फरक पडत नाही, देशाचा गोरगरीब जनतेसाठी ते अन्न उगवतात आणि जगू जगण्याची एक संधी मिळ मिळवून देतात. तो अशा कष्टकरी किसानला कर्जमाफ व्हायलाच पाहिजे, हाच आमचा सर्व मुद्दा आहे.
त्या पुढे तर काही जाता येत नाही. पण त्याला आता पर्यायी शासनाकडून अपेक्षा असते काहीतरी नुकसान भरपाई मिळावी म्हणून.
आणि आज आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्ता मिळून, प्रहार संघटनाचे कार्यकर्ता मिळून आम्ही पा बच्चू भाऊंना पाठिंबा देतोय. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा,
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
दिव्यांगांना
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
दिव्यांग हम तुम्हारे साथ है. दिव्यांगांना मानधन सहा हजार रुपये मिळालाच पाहिजे. शेतकरी बांधवांना कर्ज माफ झालेच पाहिजे. शेतकरी दिव्यांग बांधवांना कर्ज माफ झालेच पाहिजे. साहेब, हे जे दिव्यांग बांधवांचे दिव्यांग बांधवांसाठी आणि शेत किसान बांधवांसाठी जे आंदोलन करत आहे की त्यांना कर्जमाफ झाली पाहिजे आणि दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये मानधन मिळाला पाहिजे. या महंगाईच्या जमान्यात पंधराशे रुपये जे मानधन भेटते याच्यामध्ये उदरनिर्वाह दिव्यांगांच्या होत नाही. त्यांच्या कुटुंब असतो, एक मुलगा असतो, बायको असतं, परिवार असतात, म्हणून दीड दीडशेमध्ये दीड हजारमध्ये त्यांच्या उदरनिवारण होत नाही. म्हणून त्यांना मानधन मिळून अ, वाढून मिळालाच पाहिजे. आणि जे आमचे किसान बांधव आहे ते दिवसभर शेतात घाम पाडू पाडू कष्ट करतात. उन्हाळा काय, पावसाळा काय, हिवाळा काय ओळखत नाही, तरी कष्ट करतात. आपल्या भारतातल्या देशासाठी गोरगरीब मजदूर सर्व यांच्यासाठी अन्न उगवतात. तसे कष्टाळू आपल्या बांधवांना कर्जमाफ झालीच पाहिजे.